Amravati शहरातील कठोरा नाका परिसरातील टावर लाईन रोडवरील राममोहन नगर परिसरातील रहिवासी रवींद्र चौधरी यांच्या घराबाहेरील दोन सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बिबट्या कैद झाला आहे. त्यामुळे राममोहन नगर, पॅराडाईज कॉलनी व पुंडलिक बाबानगरसह आसपासच्या परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. प्राप्त माहितीनुसार गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीतील कठोरा नाका येथील टावर लाईन रोडवरील राममोहन नगर येथील रहिवासी रवींद्र चौधरी यांच्या घराबाहेरील कॅमेऱ्यात सोमवारी मध्यरात्री दोन सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बिबट्या दिसून आला. रवींद्र चौधरी यांच्या घरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बिबट्या आढळून आल्याची बातमी परिसरातील नागरिकांमध्ये वाऱ्यासारखी पसरली. यावेळी एका सीसीटीव्ही कॅमेरामध्ये बिबट्या रवींद्र चौधरी यांच्या घराबाहेरील गेटजवळ बसून असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे, तर दुसऱ्या कॅमेरामध्ये घराशेजारील रस्त्यापासून बिबट्या धावत जाताना दिसत आहे. अचानक शहरातील नागरी वस्तीत बिबट्या आढळून आल्याने सर्वत्र दहशत पसरली आहे. Vidarbha news bureau, Amravati.